बघा सगळे सगळे आणि आपला भाई आठ अरे
हा बॉल टेक केअर टेकर काळजी घ्या लावलेला आहे. गडबड करू नका, छान बघू.
कडक बोल बजरंग, सावकाश सावकाश सावकाश.
आणि या ठिकाणी
तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांची एकसारखी टी शर्ट दिसते, तुम्हाला कळलं असेल कुठे आहे मंडळी. आज आहे तो म्हणजे दहीहंडी, दहीहंडीचा सण आहे आणि मुंबई म्हटलं की दहीहंडीचे सण मोठे मोठे असतात. आणि हाच आमच्या गज्जर बांधमधील हा जो पथक आहे, अष्टविनायक पथक आहे, ह्या पथकासमोर आपण आज पूर्ण दिवसभर राहणार आहोत. जी पूर्ण दिवसाची मजा आहे ती पार्ट वन आणि पार्ट टू या दोन्ही भागामध्ये येतील. आणि किती थर लावतात, काय लावतात, कशी आहे, का, काय प्राईज आहे, सगळं तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. आता पहिली सलामी सुरू आहे तो म्हणजे नारली आगरीपाड्यातला हनुमान मंदिर आहे. आणि ही सर्व बहुतेक जी पोरं आहेत ती आपली आगरीच पोरं आहेत. अलिबाग, रोहा, आगरी आणि मराठी बहुतेक पोरं आहेत आपली. आणि यांची जी म्हणजे म्हणतात धमाल जी आहे आणि थर रचण्याची पद्धत तुम्ही बघणार आहोत. शेवटला आपण सुरुवात करूया. तर मंडळी आपली जी थरांना झाल्यास सुरुवात आणि ही पहिलीच त्यांची ट्रा म्हणजे पहिलेच हंडी लावायला सुरुवात केली आहे. अष्टविनायक हा जो पथक आहे आणि मागच्या वर्षी प्रो गोविंदामध्ये क्वालिफाय केला होता. दुसरा दुसरा सर आणि समोर हा दिसतोय हा पतित पावन हनुमान मंदिर, आगरीपाड्याचं मंदिर आहे. पहिले चार गेलाय म्हणजे पाच सहा थरांची सलामी. पहिले पहिले सात थराची सलामी आपण बघितले. सहा थर उत्कृष्ट पद्धतीने सहा थर लावलेत. आणि सोबत बघा ही जी मंडळी आहे आता जातील ती म्हणजे त्यांचा बक्षीस घ्यायला. आणि इथून आपण जाणार आहोत आता मोठ्या हंडीकडे. आणि मंडळी समोर बघता आपला टॉपर, म्हणजे कसं वाटतंय तुला? नाव सांग, नाव.
नील.
मी आपण वरती कसं वाटतं तुला?
वरती कसा वाटतं तुला गेल्यावरती?
मजा वाटतं. तर आपला हा जो कॅमेरा आहे तो आपण इथे माउंट सुद्धा करणार आहोत आणि बघणार आहोत की ह्याला किती मजा वाटते. आणि वरचं चाललेलं आपला टेम्पो पण आहे, त्यात जेवण वगैरे सर्व आहे. आणि जी मंडळी आहे ते सगळी अर्धी टेम्पो तेल कोण बाईक घेऊन जातोय. मंडळी, आमचं आगरीपाड्यातला हा मंदिर आहे, सिद्धिविनायक देवस्थान आहे आणि गणपतीचं मंदिर आहे. जेवढे पण लोक इथे पाया पडायला आलेत की कोणालाही दुखापत न होता जेवढी पण मंडळी आहे तर सुखरूप पुरा थर वगैरे राहून उत्कृष्टरित्या सक्सेसफुल होऊन पुन्हा घरी यावं. <clears throat> मांडे काय बोलशील?
एकदम जोशात. आठ पूर्ण आठ आठ
आठ थर मला आठ थर काय
साईराम महाराज, जसा माझा गोविंदा आनंदात जातोय तसा गोविंदा माझा आनंदात आला पाहिजे. त्यांना त्याचा धोका नाही झाला पाहिजे. जशी पोरं माझी आनंदात जातात तशी आनंदात आला पाहिजे. जय अष्टविनायक महाराजांचा. बोलो साईराम.
मंडळी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या लोकेशन म्हणजे आपला सांताक्रूजमध्ये गोकुल, हा जो गोकुल आहे त्याच्या बाजूचं लोकेशन आहे. आणि इथे आता सलामी वगैरे किती थराची लागते आता बघा त्या व्हिडिओच्या एंडपर्यंत. आणि चला आता आपण लावतो नवीन थर, तर चला इथं पहिला पाया पडू आणि नवीन थरना करू सुरुवात. त्याचं ओपनिंग जे आहे ते आमच्याद्वारे केली जाते, हा अष्टविनायक मंडळ मित्रमंडळाद्वारे. इथे मागच्या वर्षी सुद्धा इथे आठ थर लावले होते, यंदा आता बघूया किती थर लावतोय आपण.
आतमध्ये वा रे, आतमध्ये वा, आतमध्ये वा.
चौथा थर,
हॅलो, अष्टविनायक बाल गोपाल मित्र मंडळ कैसरबाग या ठिकाणी मनोर उभा करत आहे.
एक दोन तीन चार, कडक पाच आणि
या ठिकाणी थर लावलेला आहे. स्पर्धा क्रमांक चार बघूया.
आणि मंडळी पुन्हा ट्राय करतोय आम्ही. हा पहिला प्रयत्न अयशस्वी ठरलाय, अयशस्वी ठरलाय, पण आम्ही पुन्हा प्रयत्न करू. आणि पुन्हा प्रयत्न
भारतीय जनता पार्टी आगरी विधानसभेच्या वतीने सर्व बालगोपाळांच्या या ठिकाणी आयोजन करावा.
पुन्हा प्रयत्न सुरू आहे मंडळी. आणि आता प्रयत्न असा असेल की आठ थर कडक लागले पाहिजे, कारण खूप रिस्क आहे आणि दुखापत होण्याची शक्यता जास्त असते.
अष्टविनायक बालगोपाळ मित्र मंडळ आहे.
आणि आमचा एवढाच हेतू असतो की एकालाही कोणाला दुखापत झाली नाही पाहिजे. जसे सुखरूप जात आहे तसे सुखरूप व्यवस्थित जाऊ दे.
आहे की विशेष त्यांचा हा त्यांचा संदेश आहे. आणि या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सुरुवात केलेली आहे. दोन हजार चोवीसला त्याच त्यांचा आठ थरासाठी या ठिकाणी या ठिकाणी झाले ते आठ थरासाठी हा त्यांचा विक्रम आहे या ठिकाणचा दोन हजार चोवीसचा.
आणि पाच पाचवा थरासाठी दादा जो आहे तो चो ट्रिपल एक चौबल एक्का जो उचलतो तो स्वतः बसलाय तिथे.
आपण पाहूया ते ती वाटचाल कशी पूर्ण करतायत. सर्वांनी पुढे यायचं आहे, सहकार्य करा. अष्टविनायक बाल गोपाल मित्र मंडळ बान आणि या ठिकाणी सज्ज झाले ते
खालचं कडक कडक बोल बजरंग.
आणि या ठिकाणी हा त्यांचा
सावकाश सावकाश सावकाश, आवाज नको, सावकाश, कडक कडक सावकाश.
केलेला आहे. आणि त्याचबरोबर बाल
आणि मंडळी इथे आठ सक्सेसफुल लागले. पहिली ट्राय एक नंबर, म्हणजे पहिली आम्ही असं अयशस्वी ठरलो, पण उत्तम प्रकारे मंडळी आठ थर लागले आणि आपला टॉपर चाललाय बक्षीस द्यायला बघा.
पहिल्या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आणि अशा प्रकारचं यश जोडलं जात आहे. आज त्याने रोशन केलेलं आहे.
आणि आपला भाई
टेक केअर टेक केअर अमित,
अरे टेन्शन ठेवायची.
माझा परममित्र अमित, आणि आज तो नाही आहे तरी सुद्धा त्याने या ठिकाणी हा लाईव्ह पाहिला आहे आणि त्याच्या
की त्यांचं पुस्तक काय होतं, पुस्तक खोल बघा त्यांचं.
प्रसन्न होण्यासाठी हा बाल गोपाल
सगळे सगळ्यांचा प्रयत्न आज एवढा आलाय ना, यशस्वी प्रयत्न करलाय त्यांचा.
हा विक्रम आहे या ठिकाणचा दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसचा
आणि ही दुसरी ट्राय त्यांची, सगळ्यांच्या डोळ्यात आसू दिसत आहे मंडळी. आणि फर्स्ट टाइम मी बघितलं असाल की बाल गोविंदा राखीसाठी देखा प्रत्यक्ष डोनेट का आशीर्वाद आहे प्रत्येकाच्या. आणि आठ थर सक्सेसफुल आठ थर झाले मंडळी.
अष्टविनायक बाल गोपाळ हा थराचा खरोखर
आता जसा मला असा वाटला मस्का पाव वाटला, पण आता पाव पडले असते तर काय त्यामुळे आम्ही खूप जोर लावला, जोर पण लावला आणि आमचा मोर उभा राहिलेला आहे. त्यामुळे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. लाईक करा, फॉलो करा. चला चला.